अनिल ड्रेसेस कडून सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही वेळात वेळ काढून सगळेजण इथं हजर राहिला. आज तर आपल्याला माहितच आहे, आपण गौरी गणपती सजावटी स्पर्धा ठेवली होती. दोन हजार गेल्या वर्षीही ठेवली होती, ह्या वर्षीही ठेवली.
आमच्या मॅडम तर आमच्या पुढेच आहेत, काय विषय त्यांच्या पुढे बोलायला म्हणजे जरा अवघड वाटतंय मला, पण शिक्षकापुढे बोलणं जरा मार्ग अवघड येतं. तरी पण सांगतो, अं, तुमच्या सगळ्यांचं छान आशीर्वाद. गौरी गणपती स्पर्धा आपण कशासाठी ठेवतो याचं कारण देतो तुम्हाला. कसं असतं, अं, प्रत्येक जसं त्या मॅडम बोलल्या मगाशी की बाबा काही ना काही घरी स- भाकरी वगैरे असते, असा विषय होतो की प्रत्येकाला जण घरात चांगलं करत असतं. चार शेजारी तुमचे चार बघतात. कारण आम्ही यावेळी काय केलं, ऑनलाईन दिलं की सगळ्यांना बघू दे तुमचं. आज तुमचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही टाकले आहेत ते आमच्या पेजला आता ऑनलाईन सगळे म्हणजे बरेचसे तिथं बघायला लोक तिथेही चालू केलं आहे बघायला. म्हणजे सगळ्यांचा आम्हाला वाटलं की हा लेडीज एवढं दोन तीन चार दिवस आता प्रत्येकाला चार पाच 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 दिवस पण दहा दहा दिवस आधी तयारी असते. म्हणजे तयारी एवढी छान करता तुम्ही की त्याचं काय तर रूप यावं त्या गोष्टीला. म्हणून आम्ही काय केलं की ही स्पर्धा अशा वेगळ्या पद्धतीने राबवली. पहिलं मागच्या वर्षी व्हिडिओ घेतले, फक्त व्हिडिओ काय व्हायला, ठराविक जणांचे व्हिडिओ यायचे, मग ठराविक व्हिडिओ येत नव्हते. मग आपण काय लाईव्हमध्ये टाका म्हणून हा आम्हाला विचार केला आणि लाईव्ह टाकला. एवढा छान रिस्पॉन्स आला की तुम्ही सगळ्यांनी छान केले असं तुम्ही समजू नका माझं कमी जास्त. फक्त कसं आहे, ज्यांना शेअरिंग जास्त झालं किंवा कॉन्टॅक्ट जास्त आहे त्यांना थोडंसं रूप पडल्यामुळे हा थोडासा फरक राहतो. बाकी सगळ्यांनी छान केलं असं कुणी समजू नका माझं कमी आहे जास्त असं काही नसतं. सहभाग घेतला तिथे तुम्ही जिंकलेला असता, लक्षात घ्या. कुणीही गोष्ट सहभाग घेतला की तुम्ही सगळे जिंकलेले आहे. तसं मी कुणामुळे एक नंबर, दोन नंबर, पाच नंबर असं काही नाही, सगळेच नंबरमध्ये असतात. शंभर टक्के तुमचा असा आशीर्वाद आमच्या आनंदावरती राहू द्या आणि तुमच्या आशीर्वादाच्या कृपेनं पुढच्या वर्षी आपण नवीन शोरूममध्ये ही स्पर्धा मोठ्या रूपात घेतोय, जिथे बक्षीसही मोठी ठेवतोय आपण आणि नंबरही जास्त करतोय. त्यामुळे.
ते आपण केलेत आणि जे सहभागी होते त्यांनाही ह्या वर्षी आपण गिफ्ट, त्यांचा आपण आभार प्रदर्शन करूया. आणि मिनल पाटील ज्या सावळज गावच्या सरपंच मॅडम आहेत त्यांचा आपण आभार प्रदर्शन करणार आहेत आपल्या अमृता मॅडम. स्पर्धेत जे पाचवे विजेते आहेत ते आहेत मोनिका भोसले, मळणगाव. मनापासून धन्यवाद. आणि एकदा आपण खूप छान डेकोरेशन केले होते. जरा आम्ही नाही जे सहभागी झाले त्यांनाही आपण गिफ्ट देऊन त्यांचाही सत्कार करणार.
जाहीर केली त्यावेळेस म्हणजे कसं झालं, मी पूर्ण तयारी चौथ्या दिवशी मी स्पर्धेची तयारी केली. म्हणलं काय होईल ते होईल, आपण भाग घ्यायचा. आता ह्यांना नाव सांग, आपण जिंकण्यासाठी काहीतरी त्यांचं संभाषण होणं, त्यांचं आपल्याला आत्मसात काही मिळतं का त्यांच्यापासून आपल्याला. कारण कसं असतं, प्रत्येकांचं टेक्निकल वेगळं असतं, प्रत्येकांची आवड वेगळी असते, प्रत्येकांची निवड वेगळी असते. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाकडून आपण काहीतरी घेऊन आपण ह्याच्यापेक्षा अजून पुढच्या वर्षी कसं चांगलं करता येईल हे आपण यातून मिळलं. माझी खरं तर मी कधीच सावळजगाव बघितलं नव्हतं. मी कवठेमहांकाळ तालुक्यातून आगळ गावातून आलेले आहे. मॅडमशी आणि माझी आत्ताच पहिल्यांदाच आम्ही बोललो असं त्यांच्याशी बोलून मला खूप छान वाटलं. असंच दरवर्षी कार्यक्रम ठेवला तर दरवर्षी आम्ही भाग घेऊ, दरवर्षी असाच आम्हाला उत्स्फूर्तपणे त्यांच्यातर्फे आम्हाला आनंद मिळू दे, एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
वेळ काढून आला त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वांनीच व्हिडिओ छान केलेले, छान वाटलं पाहून. सगळंच वेगवेगळं काहीतरी नवीन नवीन आयडिया करत असतात, पण त्यातून आपले नियमानुसार नंबर काढावे लागतात. आणि धन्यवाद.
आणि या शॉपमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतात, कारण की बाजारात कशी एखादी व्हरायटी आली किंवा व्हॉट्सअप किंवा आपलं यूट्यूब वगैरे ह्याच्यामध्ये आपण जे काय नवीन नवीन साड्या वगैरे बघतो, मग बघितल्यानंतर लगेच कसं महिलांना ही साडी माझ्याकडे पाहिजे अशी अशा सगळ्या म्हणजे आता जे काही ट्रेंड चालू आहे तो सगळ्या ट्रेंडच्या साड्या या शॉपमध्ये भेटतात. त्यामुळं बऱ्याचशाच महिला महिलांचा चांगला प्रस-, प्रतिसाद या शॉपला आहे.
तर गणपती बाप्पा आला की त्याच्या पाठोमाग लगेच गौराई पण येतात आणि गौराईची तयारी आपण करत असतो किंवा सजावट. गणपती म्हणलं की सजावट आणि गौराई म्हणलं की सौंदर्य. लगेच आपण चालूच करतो आपल्या आपल्या मनापासून आपण ध्यासच घेतो की आपण हे करायचं ते करायचं, आधी ठरवलेलंच असतं सगळं. आणि अशा प्रकारे सजावट केली तुम्ही सगळ्यांनी. सजावट सगळ्यांनी सहभाग घेतला सजावटीमध्ये. तर ज्या ज्या सगळ्या ज्यांनी भाग घेतलाय त्या सगळ्यांचे अभिनंदन. ज्यांचा नंबर आलेत किंवा बक्षीस मिळाले त्यांचंही खूप खूप अभिनंदन. तर साडी घ्यायचं म्हटलं की आमचे आपोआप पावलं इथं अनिल ड्रेसेसमध्ये होतात. आणि एक नाही एक घ्यायची म्हटलं तर नाही म्हटलं तर पाच सहा तरी साड्या आम्ही घेतो, म्हणजे इतकी व्हरायटी तिथं. तर अनिल ड्रेसेस यांनी यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षीच ह्या स्पर्धांचं नियोजन करतात. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि नियोजकांचं संयोजकांचं खूप खूप आभार. आम्हाला इथं बक्षीस वितरणासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, आमचं स्वागत केलं, त्याबद्दल तुमचे आभारी आहे आम्ही. आणि तुमची अशीच भरभराट हो, उत्कर्ष हो, अशा तुम्हाला शुभेच्छा देते दोघांनाही. धन्यवाद.
स्पर्धा घेतल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पहिल्या बऱ्याच स्त्रिया घरात घरोघरी आपापल्या सजावटी करत असतात. म्हणजे माझं कसं चांगलं होईल बा आणि व्यवस्थित अगदी मांडणी वगैरे सगळी छान करतात. मग त्यातून ह्या सगळ्यांनी सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. आणि त्यांनी असंच उत्तरोत्तर सतत स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि आपली कला इतरांना सगळ्यांना बघायला मिळाले त्याबद्दल.
स्पर्धकांचं पहिल्यांदा अभिनंदन करते आणि अनिल ड्रेसेसने असेच नवनवीन उपक्रम महिलांसाठी राब राब राबवत राहावेत, त्यांना सदिच्छा देते आणि इथं मला बोलवल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तुम्हाला सगळ्यांना आवडणार. आता एक शॉर्ट देतो तुम्हाला सगळ्यांना. सगळे चालत आपण येतो जातो, काय ऍक्टिव्ह चालतो, अशीच काहीतरी वस्तू असणार आहे वेगळी. लकी ड्रॉ मध्ये वेगळ्या तीन वस्तू आहेत, फक्त मी अनाउन्समेंट नाही करत, आता गुपित ठेवा थोड्या काही गोष्टी. आणि प्रत्येक खरेदी तुम्हाला अडीच हजारच्या पुढच्या प्रत्येक खरेदी एक स्पेशली गिफ्ट आहे. त्या वस्तूही वेगळ्या असणार आहेत, ज्या तुमच्या किचनमध्ये यूज असतील, ज्या घरी म्हणजे जनरली माझ्या घरी नाहीत अशा काही वस्तू असतील, मी एक तुम्हाला असे गिफ्ट वेगळे द्यावेल असं मी प्लॅनिंग केलं. आणि तुम्ही व्हरायटी म्हणला तर तुम्ही सुरत असू दे, कलकत्ता असू दे, अहमदाबाद असू दे, सगळ्या वेगळ्या व्हरायटी ज्या तुम्ही ऑनलाईनला वगैरे बघता त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आपण थोडं चालू केलं. कारण का नवीन शोरूम जे आपलं व्हायलेलं आहे तिथे येणारे गिराक हे आपलं बसलं दहा पंधरा किलोमीटर नाही, तीस चाळीस किलोमीटर गिराक मागे येणार आहे. तर त्याला काय डोक्यात फील असेल, समजा सांगलीचा कस्टमर आला तर सावळची व्हरायटी त्याला पसंत पडणं जड जातं, किंवा पुण्यात आला थोडं जड जातं पहिल्यांदा, तर त्या लेवलला आपली व्हरायटी असताना ही तुम्हाला एक गोष्ट असते. या दिवाळीपासून तुम्हाला फरक व्हरायटीमध्ये जाणवून येईल. दाखवतो रात्री ज्यावेळी शॉपला येतात दिवाळीच्या शॉपिंगला त्यावेळी ती व्हरायटी तुम्हाला पूर्णपणे जाणवली. आणि ह्या व्हरायटी बघण्यासाठी इन्स्टा पेज आपला ऑलरेडी फुल चालूच आहे, ऑनलाईन पण आपण चालू केलेलं आहे. त्यामुळे व्हरायटी एवढी छान असणार की तुम्ही सगळे म्हणणार की काहीतरी वेगळं आहे सावळमध्ये. आणि आताच तेच पाहून ह्या दिवाळीपासून आपण चालू करतो की पुढच्या शोरूमला आपल्या तिथं वेगळे पण असले पाहिजे. तुम्ही येताय व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे सगळे, पण अजून वेगळ्या बहिणी आपल्या आणण्यासाठी हा आमचा पूर्ण प्रयत्न राहील तुमच्यासाठी. Thank you.
काय देणार आहेस का?
द्यायलाच पाहिजे, तुमच्या द्यायला चालू केलं तुम्ही जावा.
अभिनंदन करायचं आहे. गीता मॅडमना मी बोलवते. म्हणजे प्रत्येक वर्षी तरी स्पर्धा असते ते अनिल ड्रेसेसमध्ये, पण हे म्हणजे इथून नंतर असं काही म्हणजे वेगळं होणार आहे खरं तर पुढच्या वर्षीपासून, म्हणजे पुढच्या दिवाळीपासून. आणि जे खरंच तुमचा जो आम्हाला प्रतिसाद आहे ते खरंच असाच आम्हाला राहू दे. आणि खरंच आम्हाला की आमची पाहुणे सुद्धा ओळखत नाही तेवढे, म्हणजे कस्टमर आम्हाला बाहेर गेले म्हणा कुठं पण असू द्या, म्हणजे पाहुणे पण आम्हाला माहित नाही की हे कोण आहे म्हणून, पण आम्हाला म्हणजे खरोखरच म्हणजे आम्ही घरच्यापेक्षा तुमच्या जवळ जास्त झालोय म्हणजे. आणि आमची अनिल ड्रेसेस म्हणजे खरंच एक फॅमिलीच आहे, कारण त्यांचं जे काय असेल म्हणजे सुख असेल दुःख असेल सगळं प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येकजण एकमेकाच्यात सहभागी असतात. आणि तुमच्या असाच आम्हाला प्रतिसाद राहू दे एवढंच बोलते.
पहिला व्हिडिओ करताना एवढा घाबरलेले, पण मला सरांनी टार्गेट दिलेले तर तुला हे व्हिडिओ करायचेच आहेत आणि त्यातून माझं म्हणजे स्टेज डेअरिंग वाढलं आणि कस्टमरचा पण चांगला प्रतिसाद मिळाला.
आणि त्यातून मी नवीन काय आलं की व्हिडिओ करत गेले, प्रतिसाद चांगला मिळाल्यामुळं मला पण एक आवड निर्माण झाली व्हिडिओ करण्याची आणि मलाही म्हणजे ओळख झाली. कुठं जरी गेलं तर अनिल ड्रेसेसच्या ह्या मॅडम रील्स करतात, ह्या ह्याच्याने मला बघू लागले, त्यामुळे मला छान वाटलं. आणि आता आपण दिवाळीचे पण व्हिडिओ सुरू करत आहे आणि असाच प्रतिसाद द्या. धन्यवाद.
देतो. बाकीचं नियोजन आमचा स्टाफच करत असतो बऱ्यापैकी. अमृता मॅडम, कांबळे मॅडम, जे ऑनलाईनमध्ये दोघींचा सहभाग मोठा असतो, त्यांनी सगळं फक्त मी नावांची लिस्ट त्यांना दिली होती, बाकी सगळं त्यांनी प्लॅन ऑलरेडी रेडी केलेला आहे. म्हणा कॉल करायचं काम म्हणा, जे आमचे सरपंच मॅडम सांगितलं दोन तीन नावं त्यांनी मला सुचवली, बाबा अशी अशी नावं आहेत ते, म्हणजे प्रत्येकाचं नाव ते सुचवून देतात. म्हणजे कसं असतं, आपण जर आपल्या फॅमिलीला घरच्यासारखं समजलं, स्टाफ राहत नाही, तो फॅमिली होऊन जाते, लक्षात घ्या. त्यांचं प्रेम एवढं काय की आम्ही त्यांना फॅमिली समजतो. असं नाही समजत की माझे स्टाफ मेंबर आहे किंवा कामगार असं कधी आम्ही कुठल्याही माणसाला समजत नाही. म्हणून जी आपली प्रगती दिसतात ते त्यांच्या सर्वांच्यामुळे दिसतात. त्यामुळे सर्वांचं स्टाफचा आणि तुमचा मनापूर्वक आभार.
माझे नाव दीपाली पाटील, कृष्णनगर सावळजमध्ये राहते. मी गेल्या वर्षीपासून या स्पर्धेमध्ये भाग घेते. गेल्या वर्षी मला गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या वर्षी जरा यायला लेटच झाला आम्हाला. आणि महिलांना काहीतरी आपण केलेल्या कृतीचं काहीतरी मोबदला मिळण्यासाठी खूप छान अनिल भाऊंनी हा प्र योजना केली की गण गौरी गणपती सजावट स्पर्धा ठेवली. प्रत्येक गृहिणीला काही घरातनं शक्य होत नाही की असे कार्यक्रम अटेंड करण्याची, पण यांनी खूप छान प्रयत्न केलाय की प्रत्येकाला काहीतरी एक संधी मिळावी, आपण केलेल्या ह्याचा मोबदला मिळावा. मला खूप अभिमान वाटतो या सगळ्यांचा आणि या स्टाफच्या सगळ्या ताई आणि दादा तर एवढे छान आहेत की प्रत्येक वेळेस सहकार्य करून कपड्यांची वेगवेगळी व्हरायटी दाखवून आलेल्या ग्राहकांना खूप छान प्रतिसाद देतात त्यांनी. एवढे बोलते, धन्यवाद.
कमी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. धन्यवाद. केला.